Rajan Salvi यांच्या संदर्भात zee 24 तासनं दिलेली बातमी खरी ठरली आहे. राजन साळवी यांनी पक्ष बदलाचे संकेत दिलेत. योग्य वेळी योग्य निर्णय घेईल असं राजन साळवी यांनी म्हटलेलं आहे. पराभवाला वरिष्ठ कारणीभूत याचा शोध घेतला गेला पाहिजे असं देखील साळवी यांनी म्हटलेलं आहे.
एसीबीची चौकशी, तुमच्यावरती कार्यकर्ता
तर मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईल, माझ्या पराभवाला कारणीभूत वरिष्ठ मंडळी आहेत, मी त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही, मात्र माझ्या पराभवाला कारणीभूत कोण आहे हे शोधणं गरजेचं असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे काही दिवसांपूर्वी zee 24 तासनं दिलेली बातमी आता खरी ठरत असल्याचं आपण पाहतोय.
वरिष्ठां किंवा एसीबीची चौकशी, तुमच्यावरती कार्यकर्ते दबाव आणि त्याच वेळेला जरी प्रसारमाध्यमांना मीटिंगमध्ये अलाउड झालं नसलं तर राजापूर लांजाच्या बैठकीमध्ये तुमच्यावरती देखील काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुम्ही याबाबतचा विचार गांभीर्याने केला पाहिजे किंवा दबाव टाकलेला आहे, त्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय घडलंय काय आणि तुम्ही काय निर्णय घेणार आहात? म्हणजे काल तुम्ही अफवा म्हटलात, पण आजचा एकंदर तुमचा सूर कसा?
गेले काही दिवस प्रसार माध्यमांच्या माध्यमातून, त्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यानंतर व्हॉट्सअप मीडिया असेल, त्या माध्यमातून विविध राजन साळवींच्या प्रवेशाबद्दलच्या चर्चा चांगल्या रंगलेल्या आहेत. आपण नक्कीच एक आमचं मार्गदर्शक असता याचा निश्चितपणे माझ्याकडे माहिती आहे. आणि मग या अनुषंगाने मला पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण मंडळींनी या ठिकाणी यावं, आमच्या समोर आपलं संवाद साधावा. या उद्देशाने मी काल राजापूर या ठिकाणी संवाद साधला पदाधिकाऱ्यांशी. त्या ठिकाणी सर्व उपस्थितांमध्ये सर्वांनी भावना व्यक्त केल्या की राजन साळवी तुमच्यावरती अन्याय झालेला आहे, पराभवाला कारणीभूत अनेक मंडळी आहेत आणि तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, अशा तऱ्हेच्या भावना व्यक्त केल्या. आणि त्याला अनुसरून मी सांगितलं की मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन अशा तऱ्हेच्या मी भावना व्यक्त केल्या. त्यानंतर आम्ही आज लांजातल्या सुद्धा पदाधिकाऱ्यांनी, अनेक सैनिकांनी मला या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी मी आलो होतो. या ठिकाणी त्यांच्या भावना, माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या आणि मी एवढंच सांगितलं की निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये योग्य तो निर्णय योग्य वेळी घेईन अशा मी भावना व्यक्त केलेल्या आहेत.
तर तुम्ही आता एक पराभवाचा उल्लेख केला, कारणीभूत ठरले काही लोक, सो साधारण कार्य.
त्यामुळे आता राजन साळवी यांनी पक्ष बदलाचे संकेत दिलेले आहेत. प्रणव पोळेकर आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. प्रणव, आपण पाहतोय काही दिवसांपूर्वी zee 24 तासनं या संदर्भातली बातमी दिलेली होती आणि ती आता खरी ठरते की काय अशी शंका उपस्थित झाली आहे, कारण राजन साळवींनीच तसे संकेत दिलेत. प्रणव,
नक्कीच, कारण जर बघायला गेलं तर काल राजापूर आणि आज लांजा इथल्या पदाधिकाऱ्यांची बैठक जी आहे ती झालेली आहे आणि या दोन्ही बैठकीच्या वेळी पदाधिकाऱ्यांचा जो सूर होता तो याच संदर्भातला जे आहे ते राजन साळवींना विचारणा करत होते की नेमके तुमच्या मनामध्ये नेमकी काय भूमिका आहे किंवा तुमचं म्हणणं काय आहे. त्यावेळी राजन साळवीने म्हणाले की आधी तुम्ही काय म्हणताय ते पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट करावं आणि बहुतांश पदाधिकाऱ्यांनी जे आहे ती ज्या भावना ज्या आहेत ते व्यक्त केलेल्या आहेत आणि त्यामुळेच राजन साळवीने असे एक संकेतच दिलेले आहेत की योग्य वेळी योग्य निर्णय मी घेईन, मात्र तुमची साथ मला हवी आहे, अशा पद्धतीचं आव्हान जे आहे ते राजन साळवी यांनी यावेळी पदाधिकाऱ्यांच्याकडे करताना पाहायला मिळालं आणि त्यामुळेच पदाधिकाऱ्यांनी देखील सकारात्मक जो आहे तो दर्शवलेला आहे आणि त्यामुळेच राजन साळवींनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना एक वक्तव्य केलं की योग्य वेळी योग्य निर्णय मी घेईन आणि त्यामुळेच राजन साळवींनी सरळ सरळ संकेत दिलेले आहेत की आता माझं इथं काही होणार नाही, मी आजमधून बाहेर पडणार आहे उबाठामधून, अशा पद्धतीचे संकेत जे आहेत ते राजन साळवी यांनी दिलेले आहेत. आणि दुसरं एक राजन साळवी यांनी बोलताना असं म्हणाले की माझ्या पराभवाला वरिष्ठ कारणीभूत आहेत, त्यामुळे हे वरिष्ठ नेमके कोण याचा शोध देखील घेणं गरजेचं आहे आणि वारंवार या संदर्भात मी वरिष्ठ पक्षश्रेष्ठींकडे मागणी केलेली आहे, मात्र माझ्याकडे याकडे दुर्लक्ष केलं गेलं, त्यामुळे आता मला कुठेतरी निर्णय घेणं हे भाग पाडत आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते राजन साळवी यांनी केलं.
हो
त्यामुळे आता नेमके वरिष्ठ कोण आणि यांचा राजन साळवींचा नेमका पराभव कशामुळे झाला हे देखील बघणं गरजेचं आहे.
हो हो निश्चितच, त्यामुळे आता निश्चितच आपण पाहतो वरिष्ठ कोण, त्यामुळे हा प्रश्न देखील उपस्थित झाला आहे. धन्यवाद प्रणव सविस्तर माहितीसाठी.